Kolhapur Ratnagiri मार्गावरील शाहूवाडी तालुक्यातील भाडळे खिंड येथे ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रकने पाठीमागून मोटरसायकलला जोराची धडक दिल्याने मोटरसायकलवरील दोन युवक जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. अंबर्डे येथील रहिवासी पारस आनंदा परीट वय 20 आणि सूरज ज्ञानदेव उंडरीकर वय 20 ही दोन युवक kolhapur येथे सैन्य भरतीसाठी गेले होते. तिथून परत गावी येत असताना kolhapur रत्नागिरी मार्गावरील भाडळे खिंड येथील हद्दीत ट्रकने मोटरसायकलला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात मोटरसायकलवरील युवकांच्या डोक्याला जोराचा मार लागल्याने ते जागीच ठार झाले. या घटनेची माहिती मिळताच शाहूवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक शिरसाट आणि हायवे महामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामे करून मृतदेह शवविच्छेदनासाठी मलकापूर ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. सैन्य भरतीसाठी गेलेल्या युवकांचा अपघातात मृत्यू झाल्याने तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत kolhapur आत घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.